जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्याप जरी तटस्थ असले तरी पिंपळवंडी या ठिकाणी अजित पवार येणार आहेत, शेतकरी मेळावा होणार आहे. शेतकरी मेळाव्यामध्ये बहुधा जुन्नरचे आमदार अतुल बेनके आपली भूमिका स्पष्ट करू शकतात. आपल्यासोबत एक ज्येष्ठ गृहस्थ आहेत, त्यांना काय वाटतं? दादा, तुम्ही काय सांगाल, तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी काय भूमिका घ्यावी?
खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची जी काही फूट झाली हीच मुळात म्हणजे न पटण्यासारखी बाब आहे. एकत्रित जर राष्ट्रवादी काँग्रेस असती तर आता पुढच्या काळामध्ये निश्चितपणे बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरनी महावि महाविकास आघाडी जी आहे याच्यामध्ये आली असती. दादांना संधी होतीच, ऐकून घ्या.
आमदार अतुल बेनके तुमच्या मुलासारखे आहेत, त्यांना सल्ला काय?
आता काय उद्या आता ज्या अर्थी दादांनी
उद्याचं आपल्याला माहित नाही, तुमचा आज सल्ला काय त्यांना?
जावं त्यांनी अजितदादांबरोबर विकासाच्या बरोबर, कारण सत्तेशिवाय शहाणपण नाही ही म्हण अगदी वडिलोपार्जित पहिल्यापासून चालत आलेली आहे. त्यामुळे सत्तेच्या बाजूने गेलं तर निश्चितपणे काही निधी आपल्या तालुक्यासाठी आणता येईल आणि त्यांची पहिली टर्म आहे, त्यांना कामं ही केलीच पाहिजेत, कारण पुढची निवडणूक त्यांना जिंकायची आणि त्यासाठी त्यांना कामं केली पाहिजेत. त्यांचा नाईलाज आहे, त्यांना त्या अजितदादांबरोबर जाणंच योग्य त्यांच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आहे आणि त्यांनी जावं.
आमदार अतुल बेनके यांनी अजित पवारांसोबत जावं असा तुम्ही त्यांना सल्ला दिलेला आहे. दोन हजार चोवीस ला आमदार अतुल बेनके पुन्हा निवडून येण्यासाठी तुमचे प्रयत्न कसे असतील?
करू, निश्चित करू, काय हरकत नाही. अतुल शेठ चांगला माणूस आहे, व्यवस्थित आहे आणि तरुण आहेत, धडाडीचे त्यांचं कामाचा झपाटा सुद्धा चांगला आहे आणि ते निश्चितपणे चांगल्या प्रकारे तालुक्याचा विकास करू शकतील अशा प्रकारची खात्री आम्हाला आहे.
दोन हजार चोवीस ला पुन्हा निवडून येतील, तुम्हाला कॉन्फिडन्स, खात्री?
येतील, येतील, निश्चित येतील.
कशामुळे?
आता कामाच्या कामावरच कामाच्या जोरावरच येतो माणूस ना निवडून.
आता आमदार बेनके यांना तुम्ही अजित पवारांसोबत जा असं म्हणाले, निधी पाहिजे असेल, विकास करायचा असेल तर अजित पवारांसोबत गेलं पाहिजे. तुम्ही आमदार अतुल बेनके यांच्यासोबत आहे असं म्हणाले,
हो,
तुम्ही कोणासोबत?
अतुल शेठ आम्ही सल्ला देतोय म्हटल्यानंतर आम्ही कुठं जाणार आहे दुसरीकडे मग?
आपण पाहतोय बाबांनी अतिशय प्रामाणिकपणे आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. जर जुन्नर तालुक्याचा विकास करायचा असेल तर अजित पवारांसोबत जावं. बेनके कुटुंबाचं जुन्नर तालुक्यासाठी मोठं योगदान आहे.
सत्तेशिवाय शहाणपण नाही, सत्तेशिवाय शहाणपण नाही.
बाबा असं म्हणतात सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि बेनके यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे दोन हजार चोवीस ला अतुल बेनके पुन्हा निवडून येतील असा बाबांचा दावा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi. Ajit Pawar पिंपळवंडी या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी शेतकरी मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये बहुधा जुन्नरचे आमदार अतुल बेनके त्यांची भूमिका स्पष्ट करू शकतात. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांना काय वाटतं आपण ते जाणून घेऊया. अजित पवार उद्या पिंपळवंडी या ठिकाणी येणार आहेत. जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ आहेत. बहुधा उद्या आमदार बेनके त्यांची भूमिका स्पष्ट करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, आमदार बेनके यांनी कोणासोबत जावं?
अ, तालुक्याचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर अतुल शेठ बेनके यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि माझं असं स्पष्ट मत आहे की त्यांनी अजितदादाबरोबर जावं आणि तालुक्याचा विकास करावा.
तुम्ही कोणासोबत?
मी अतुल शेठ बेनके बरोबर आहे.
दोन हजार चोवीस ची निवडणूक पुढ्यात आहे. अगोदर लोकसभा आहे, नंतर विधानसभा आहे. विधानसभा निवडणुकीला अतुल बेनके पुन्हा आमदार होऊ शकतात का? तुमचे प्रयत्न कसे असतील, काय सांगाल?
आमचे सर्वतोपरीने त्यांच्या पाठीमागं पाठिंबा राहील, पण त्यांनी अजितदादाबरोबर यावं, अजितदादांची साथ घ्यावा. तालुका तुमच्याबरोबर आहे याची मी ग्वाही आमच्या पिंपळवंडीच्या वतीने देऊ शकतो.
आमदार बेनके अजित पवारांसोबत गेले तर पुन्हा दोन हजार चोवीस ला निवडून येऊ शकतात?
श- म, काही शंकाच नाही ना त्यामध्ये, येऊ शकतो.
काय त्याची कारणं जमेची काय?
आहे, तालुक्याचा विकास केलेला आहे. याला अजित पवारांना बरीचशी मानणारी आहे तरुण कार्यकर्ते, त्याच्यामुळं मग ते घडू शकतात.
जुन्नरची जनता कोणाच्या पाठीशी?
अतुल शेठ बेनकेंच्या.
एवढं कॉन्फिडन्स?
हा, मग आता त्यांची कामही दिसतात ना. त्यांच्या वडील दोन तीन ट टर्म त्यांनी काढलेले आहेत.
चार वेळा आमदार होते.
हा, चार वेळा आमदार झालेले आहेत. त्यांच्या वडिलांची पुण्याई त्यांच्या पाठीशी आहेच आहे ना.